रामटेक पोलीस स्टेशनच्या तीनशे एकोणसाठ ब्रास रेती लिलावाला खरेदीदार नाहीत. रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत तीनशे एकोणसाठ ब्रास जप्त रेतीला न्यायालयाने पाच मार्चला दोन हजार पंचवीसला लिलावाची परवानगी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून एक ब्रासला पाच हजार तीनशे सत्त्याण्णव पॉईंट आठ पाच रुपये रेट निश्चित करण्याचे पत्र चौदा एप्रिलला पोलीस स्टेशनला मिळाले. त्याप्रमाणे रामटेक पोलीस स्टेशनचे ठाणेदार आसाराम शेटे यांनी बावीस एप्रिलला पत्र काढून लिलाव बोलीकरिता खरेदीदाराला बोली बोलण्याकरिता एक लाख रुपये अनामत रक्कम जमा करायला सांगितले. परंतु आठ दिवसानंतरही रेतीचे खरेदीदार मिळाले नाहीत. तीनशे एकोणसाठ ब्रास रेतीची किंमत प्रति ब्रास पाच हजार तीनशे सत्त्याण्णव पॉईंट आठ पाच प्रमाणे एकोणवीस लाख सदतीस हजार आठशे अठ्ठावीस रुपये ठेवली आहे. रेती खरेदीदार म्हणाले की लिलाव बोली पाच हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये, मजुरी चारशे रुपये, हेक्टर भाडा बारा ट्रॅक्टर भाडा बाराशे रुपये असे एकूण सहा हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये प्रति ब्रास पडतात. बाजारात चांगल्या रेतीचे रेट पाच हजार रुपयेपेक्षा कमी आहे. जर लिलावाची रेती तीन हजार रुपये प्रति ब्रासपेक्षा कमी मिळाली तरच खरेदीदार समोर येतील. रेती खरेदीदार दयानंद रेवतकर म्हणाले की आपला घाटा करून रेती खरेदी करणार नाहीत. जर लिलाव करायचो असेल तर राजस्व विभागाच्या नियमानुसार सहाशे रुपये प्रति ब्रास करण्यात यावी. राजस्व विभागाच्या रेट सहाशे प्रति ब्रास आहेत. बरेच दिवसांपासून रामटेक तहसील कार्यालयासमोर जवळजवळ सातशे ब्रास जप्त रेती पडलेली आहे. त्यामुळे पार्किंगला जागा नाही. जप्त रेती ट्रक रस्त्यावर लागलेले आहेत. बरेच दिवसानंतर न्यायालयाकडून परवानगी मिळाली आहे. जास्तीत जास्त रेटमुळे कोणीही खरेदीदार समोर येत नाही. एकमुश्त लिलाव न करता घरकुल धारकांना पाच ब्रास रेती देण्याची मागणी होत आहे, परंतु काही तांत्रिक कारणाने एकमुश्त लिलाव करीत आहेत. काय म्हणतात रामटेक ठाणेदार? रामटेकचे ठाणेदार आसाराम शेट्टे व मुख मोहरर कैलास पटिये यांना विचारले असता ते म्हणाले की आठ दिवस होऊन अजूनही रेती खरेदीदार आले नाहीत. रेट जास्त असल्याच्या कारण कारण सांगतात. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांच्या सी एस आर रेतनुसार रेट दिले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.